मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात संतप्त नागरिकांचा निषेध. लक्ष्मीनगर झोपडपट्टीतील नागरिकांनी नाल्यातील घाण टाकून पालिका प्रशासनाचा नोंदवला निषेध. पंढरपूर येथील लक्ष्मीनगर झोपडपट्टीतील संतप्त नागरिकांनी आज सकाळी पंढरपूर पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात नाल्यातील घाण व गाळ टाकत जोरदार निषेध आंदोलन केलंय. या घटनेमुळे पालिका प्रशासनात खळबळ उडाली आहे. नागरिकांचा आरोप आहे की गेल्या अनेक महिन्यांपासून त्यांच्या भागातील नाल्यांची साफसफाई करण्यात आलेली नाही, त्यामुळे घाणीचं साम्राज्य निर्माण झालं असून दुर्गंधी, मच्छर आणि रोगराईनं त्रस्त झालेली जनता अनेक वेळा तक्रार करूनही प्रशासनाकडून दुर्लक्ष होत आहे. आमच्या मागण्या वारंवार सांगूनही पालिकेकडून कोणताच ठोस कारवाई होत नाहीये. शेवटी आम्हालाच ही घाण मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात घेऊन यावं लागलं, असं एका नागरिकानं संतप्तपणे सांगितलंय. सुरक्षा रक्षकांनी तात्काळ हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र नागरिकांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर पालिकेनं तात्काळ नालेसफाईची कारवाई केली नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल.